भारतात सध्या टॉपचे हे 7 एन्काऊंटर स्पेशालिस्ट ऑफिसर आहेत. त्यांच्याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रथम क्रमांकावर आहेत प्रदीप शर्मा. सगळ्यात जास्त म्हणजे आजपर्यंत सरकारी नोंदणीमध्ये 113 एन्काऊंटर यांच्या नावावर आहेत, पण खरा आकडा 312 आहे अशी अफवा त्यांच्याबद्दल आहे. बरेच मोठे माफिया आणि अतिरेकी त्यांनी एन्काऊंटर केलेल्या यादीत आहेत. छोटा राजन आणि लखन भैया यांच्या एन्काऊंटरमुळे प्रदीप शर्मा प्रकाश झोतात आले. एका मुलाखतीत ते म्हणाले होते की मुंबईतील गँग आता पळापळ करतील, एन्काऊंटरचं मला व्यसन लागलंय, रविवारी तर खूप कंटाळतो मी. दुसऱ्या क्रमांकावर आहेत दया नायक. दया नायक सगळ्यात प्रसिद्ध एन्काऊंटर स्पेशालिस्ट असून त्यांच्यावर 3 हिंदी सिनेमेसुद्धा निघालेत. अब तक 56, कगार, डिपार्टमेंट. आत्तापर्यंत 300च्या वर गुन्हेगारांना अटक, तर 83 एन्काऊंटर त्यांच्या नावावर आहेत. तिसऱ्या क्रमांकावर आहेत प्रफुल्ल भोसले. मुंबई पोलिसांनी बनवलेल्या प्रसिद्ध असलेल्या डेथ स्क्वॉड या गटात असलेले गुन्हेगारी जगतात कुविख्यात प्रफुल्ल भोसले हे त्यांच्या छोटा शकील आरिफ कालिया एन्काऊंटरसाठी सगळ्यांना माहीत आहेतच. एकूण 90 एन्काऊंटर त्यांच्या नावावर नोंद झालेले आहेत, पण खरा आकडा त्यापेक्षाही मोठा आहे असं लोक म्हणतात. चौथ्या क्रमांकावर आहे शहीद विजय साळसकर. अरुण गवळी गँगसाठी वाईट स्वप्न असलेले विजय साळसकर यांनी आपल्या कारकिर्दीत 90 जणांना यमसदनी धाडले आहे. अतिरेकी अजमल कसाबशी झालेल्या चकमकीत 26 नोव्हेंबर 2008 रोजी त्यांना वीरमरण आले. मरणोत्तर अशोकचक्र देऊन भारत सरकारने त्यांच्या कामगिरीची पोचपावती दिली आणि सन्मान केला. पाचव्या क्रमांकावर आहेत सचिन वझे. मुंबई पोलीस भरतीमधून अगदी सर्वसामान्य सुरुवात केलेले वझे हे मुंबईमधील मुस्लिम बहुल असलेल्या मुंब्रा भागात शांती राहावी म्हणून कामगिरी करत होते. मुन्ना नेपाळी, कृष्णा शेट्टी आणि इतर काही लष्कर ए तोयबाचे मदतगार त्यांनी ठार केले आहेत. त्यांचे सुरुवातीचे गुरु प्रदीप शर्मा यांच्याबरोबर यांनी मुंबईतील हप्तेखोर विरोधी पोलिसांचे दल उभारले. तसेच सचिन वझे यांनी आशिया खंडातील क्रेडिट कार्ड घोटाळा करणाऱ्याला सगळ्यात आधी 1997ला अटक केली. त्यांनी आतापर्यंत 63 गुन्हेगार मारल्याचा रेकॉर्ड आहे. पण त्यांनी ह्या कामातून स्वेच्छेने निवृत्ती घेऊन त्यांनी नंतर शिवसेनेत प्रवेश केला. सहाव्या क्रमांकावर आहेत रवींद्र आंग्रे. आत्तापर्यंत 51 गुन्हेगारांच्या एन्काऊंटरला जबाबदार असणारे आंग्रे हे ठाण्यातील माफिया आणि हप्तेखोर यांना वचक ठेवणारे आहेत असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. सुरेश मानसेकर याने तर आग्रे यांना घाबरून आपली टोळी चालवणे बंद केले आणि तो पळून जायच्या प्रयत्नात होता, पण त्याला आंग्रे साहेबांनी आपल्या बंदुकीने बरोबर टिपलं. 50 एन्काउंटर झाल्यावर आंग्रेंनी अर्धशतक झाल्याची पार्टी सहकाऱ्यांना दिली होती. सातव्या नंबरवर आहेत स्वर्गीय राजबीर सिंग. एकुलता एक ऑफिसर जो दिल्ली पोलीस दलातील फक्त 13 वर्षांच्या सर्व्हिसमध्ये ACP झाला होता. त्यांनी दिल्ली लँड माफियांची कंबर मोडून ठेवली. त्यांचा एन्काउंटरचा आकडा 50च्या पार झाला होता. पण दुर्दैवाने त्यांच्याच एका मित्राने प्रॉपर्टीच्या वादातून त्यांच्यावर गोळी झाडून त्यांचा खून केला. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.